आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुठलाही सण असू देत आणि कुठलाही समारंभ असू दे, दिव्याशिवाय आपली कुठलीही पूजा संपन्न होत नाही किंवा कुठलीही आपण कार्य करतो मंगल कार्य, ते दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. तर अशा वेळेस आपण दिवा कसा लावायचा याविषयी तर आपण माहिती पाहिलेलीच आहे. पण तुळशी विवाह येत आहे आणि तुळशी विवाहाच्या वेळेस जर तुम्ही अशा प्रकारे जर दिवा लावत असेल तर नक्कीच तुम्हाला दक्षता घ्यायची गरज आहे. म्हणजेच हा दिवा आपण तुळशी मातेला तर रोज लावतोच, पण रोजचा दिवा लावतानाही काय काळजी घ्यायची आहे आणि तुळशी मातेला विशेष दिवा कसा लावायचा, तुळशी विवाहाच्या दिवशी विशेष प्रकारे तुळशी मातेला प्रसन्न करण्यासाठी दिवा कसा लावायचा. तर बघा, तुळशी मातेला जेव्हा आपण दिवा लावतो, तिन्ही सांजेला तुळशीला दिवा लावतो, त्यावेळेस पॉझिटिव्हिटी तयार होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. तर अशा वेळेस तुळशी मातेला दिवा कसा लावायचा, सर्वात अगोदर हे आपण जाणून घेऊया की आपण तिन्ही सांजेला तुळशी मातेला म्हणजे बाहेर आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन असते, या तुळशी वृंदावनापाशी आपण तुळशी मातेला दिवा का लावतो? कारण अंधार झालेला असतो आणि या अंधारामध्ये जेव्हा तेजमय प्रकाश होतो त्यावेळेस जे बाहेरचे किडे मकोडे असतात ते दिव्याकडे आकर्षित होतात आणि जे काही किडे मकोडे ते नष्ट होतात. हे एक कारण आहे. आणि दुसरं म्हणजे आपण तुळशी मातेला दिवा कसा लावायचा, तर तुळशी मातेला आपण रोज तिन्ही सांजेला दिवा लावतो. तो दिवा ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते आणि लक्ष्मी स्थिर राहते. तर त्या पाठीमागील एक धार्मिक कारणसुद्धा आहे की तुळशी मातेला आपण रोज दिवा का लावायचा. तर रोज दिवा लावणं एक पुण्याचंसुद्धा काम आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. त्यासाठी आपण तुळशी मातेला रोज सायंकाळी न चुकता दिवा लावायचा. पण आता दिवा हा तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, हा दिवा तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही तेलाचाही लावू शकता, तुपाचाही लावू शकता. तर आता आपण रोज सायंकाळी तुळशी मातेला दिवा का आणि कसा लावायचा याविषयी जाणून घेतलेला आहे. आता आपण पाहूया तुळशी विवाह आलेला आहे जवळ आणि हा तुळशी विवाह कधी आहे, आपल्याला दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, तेलाचा लावायचा आहे की तुपाचा लावायचा आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुळशी विवाह हा वर्षातून एकदाच येणारा हा उत्सव आहे आणि हा दिवाळीची लगबग संपली की आपल्याला आतुरता असते तुळशी विवाहाची, कारण तुळशी विवाह झाल्याशिवाय आपल्याकडे शुभ कार्याचे मुहूर्त नसतात किंवा शुभ कार्य केले जात नाहीत. अगोदर आपल्या तुळशी मातेचा विवाह होतो, नंतर ना आपल्याकडे विवाह करण्याची प्रथा आहे, परंपरा आहे. बघा, आणि हा तुळशी मातेला जर तुम्ही तुळशी विवाहाला जर हा दिवा जे पुढे मी सांगणार आहे तो दिवा त्या पद्धतीने लावाल तर नक्कीच घरातील कन्येचा म्हणा किंवा घरातील जी कन्या आहे किंवा ज्यांचे विवाह अडकलेले आहेत त्यांच्या विवाहातील अडथळे दूर होतात, त्यांचे मार्ग मोकळे होतात आणि त्यांचे विवाह जमण्यास जमण्यास प्रयत्न केले तर तो नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह दिसून येतं. तर हा तुळशी मातेचा विवाह का करायचा? तुळशी मातेचा विवाह करणं म्हणजे एक पुण्याचं काम आहे. बघा, तुम्ही तुळशी मातेचा विवाह करताय तर तुम्ही कन्यादानाचं काम करताय. म्हणजे तुळशी मातेचा विवाह केल्यास तुम्हाला एका कन्येचं कन्यादान केल्याचं पुण्य तुमच्या पदरी जमा होत असतं. त्यामुळे वर्षातनं एकदाच येणार हा तुळशी विवाह आपण साजरा करायचा असतो. तुळशी विवाह आपल्याला करायचा आहे. तर हा तुळशी विवाह आहे तरी कधी? तर तुळशी विवाह हा 2 नोव्हेंबर 2025 रोजी हा तुळशी विवाह आहे. ती तुळशी विवाह हा 2 नोव्हेंबरपासून ते पौर्णिमेपर्यंत करण्याची आपल्या एक परंपरा आहे. तर 2 नोव्हेंबरपासून तुम्ही पौर्णिमेपर्यंत कधी सायंकाळच्या वेळी तुळशी विवाह करू शकता. तर हा तुळशी विवाह आपल्याकडे बघा, तर तुळशी माता आणि शालिग्रामचा विवाह केला जातो आणि आंतरपाठ वगैरे धर म्हणजे अगदी परंपरा उसाचे मांडव घालून आपल्याला तुळशी मातेला छान सजवून दिव्यांची आरास करून आपण हा तुळशी विवाह साजरा करतो. मंगलाष्टके वगैरे म्हणून आपण हा तुळशी विवाह साजरा करतो. पण हा तुळशी विवाहाच्या वेळी जर आपण दिवा, हा एक दिवा लावतोय तुळशी मातेला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी विष्णू आणि महालक्ष्मीचा पण विवाह मानला जातो. तर यांना प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावायचा आहे आपल्याला. तर हा दिवा बघा, अंधारातून तेजोमय प्रकाशाकडे येणारा हा दिवा असतो. आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते आणि आपल्या घरामध्ये एक जसा दिव्याचा प्रकाश पडतो तसं आपल्या घरामध्ये सुद्धा एक लक्ष्मी येते आणि आपलं घरसुद्धा प्रकाशमय होतं. तर आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे? तर ज्या दिवशी तुळशी विवाह तुम्ही करणार आहात त्या दिवशी, म्हणजे बघा, हा उपाय जर तुम्ही रोज केला तर चालेल. तुळशी विवाहापासून तुम्ही रोज पौर्णिमेपर्यंत जरी बघा, रोज प्रत्येकाला जर तुळशीला दिवा लावायला जमत नसेल काही कारणास्तव तर ठीक आहे, पण रोज लावताय तर अतिशय उत्तम आहे. पण जर रोज जमत नसेल तर तुम्हाला तुळशी विवाहापासून पौर्णिमेपर्यंत जो काही कालावधी आहे तुळशी विवाहाचा, त्या कालावधीमध्ये तुम्हाला एक दिवा रोज लावायचा आहे. तर तो दिवा कसा, तो दिवा मातीचा असू देत किंवा कुठलाही दिवा, जो काही तुमच्याकडे दिवा असेल तो दिवा घ्यायचा आहे. 2 वातीची एक वात करायची. बघा, 2 वातीची एक वात करायची आहे आणि त्याच्यावरती तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि हा दिवा सायंकाळच्या वेळी तुम्हाला तुळशीत लावायचा आहे. बघा, तुळशीत लावायचा आहे म्हणजे अगदी तुळशीची जी आपली कुंडी असते किंवा तुळशी वृंदावन असतं, जिथं तुळशीचं आपलं रोपटं आहे, रोप आहे, तिथे आपल्याला दिवा चुकूनही लावायचा नाही. बघा, कारण ज्या वेळेस आपण आज दिवा लावतो, जर ते तुळशीला चटका बसतो, काही वेळेस तुळशीला वाफ लागते, अशा वेळेस जर तुळशीला चटका बसला तर त्याचं खूप मोठं पाप आपल्या माती लागतं. त्यामुळे तुळशीला चटका बसेल, आत तुळशीचं काही वाफेनं पानं वगैरे अशी थोडी जळतील, असं काहीसुद्धा होणार नाही. तुळशीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही त्या दिव्यापासून, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे दिवा आपल्याला असा लावायचा आहे की तुळशी मातेच्या जर तुमच्याकडे तो तुळशी वृंदावन असेल तर बघा, खाली तुळशी वृंदावनाला आपल्याकडे छोट्या छोट्या दिवळ्या असायच्या आणि त्या दिवळीमध्ये तुम्ही दिवा लावला तरी चालेल. पण आता हल्ली शहरी भागामध्ये फ्लॅट सिस्टीम आहे आणि फ्लॅट सिस्टीममध्ये प्रत्येकाकच असे मोठे मोठे तुळशी वृंदावन नसतात. तर मग आपण प्रत्येकजण काय करतो, फ्लॅटमध्ये छोटी कुंडी असते आणि या कुंडीमध्ये आपण तुळशी वृंदावन लावतो. तर मग दिवा कसा लावायचा? तर तुळशी वृंदावनच्या साईडला तुम्ही हा दिवा खाली फरशी ठेवा किंवा एखादं फरशी ठेवायची आहे किंवा कुठलंही तुम्हाला खाली काहीतरी ठेवायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तांदूळ नसेल तर एक कपडा ठेवायचा आहे. नवीन कपडा असावा, तो कपडा पिवळा किंवा लाल असावा आणि त्या कपड्यावरती किंवा त्या तांदळावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो कपडा गरम वगैरे होण्याची शक्यता असेल, तेल सांडणार वगैरे असेल तर ते तोही हानी होऊ नये, काही धोका होऊ नये, त्यासाठी बेस्ट म्हणजे तुम्ही तांदूळ ठेवा. खाली जो काही तुम्ही फरशी जी काही ठेवणार आहे, आपल्याला जमिनीवरती दिवा कधीच लावायचा नसतो, कारण की आपण जी सेवा करतोय जो ते सेवा आपली जमीन दोष होते, त्यामुळे दिवा कधीच खाली ठेवायचा नसतो. त्यामुळे दिवा आपल्याला तांदूळ खाली ठेवायचे आहेत आणि तांदळावरती आपल्याला दिवा लावायचा. आणि दिवा लावतात प्रज्वलित करताना तुम्हाला विनंती करायची आहे तुळशी मातेला, जी काही तुमची इच्छा असेल लग्नाविषयी किंवा घरप्रपंच सुरळीत चालावा, नवरा बायकोत काही वाद असतील, हे काही तुमचे काही प्रश्न असतील काय ते तुम्हाला बोलायचे आहेत दिवा लावताना. असा तुम्हाला किमान पौर्णिमेपर्यंत तरी हा दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा बघा सकारात्मक गोष्टीकडे आपल्याला नेत असतो. आणि हा दिवा म्हणजे तुळशी मातेचा विवाहाच्या ना तुम्ही दिवा लावत असेल तर विष्णू भगवान विष्णू लक्ष्मी मातासुद्धा तिथे उपस्थित असतात. त्यामुळे जर तुम्ही छान प्रकारे जर तुळशी विवाह अगदी छान प्रकारे संपन्न करता, दिव्याच्या आरासमध्ये करत असाल तर नक्कीच तुम्हाला तुळशी माता, भगवान विष्णू, महालक्ष्मी चांगला आशीर्वाद देतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड सौख्य नांदेल. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला कसा लावायचा आहे, कधी कुठे कसा लावायचा आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिली. काही शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.